वाजीव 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 भवानी माते की होळी माते की. दुसरी फेरी काय झाली आमची पिरवाडला. पहिला मानकेश्वरला होतो आम्ही, आता आलो पिरवाडला.
Hello guys, welcome back to my channel. Guys, first of all होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गाईज, हा ब्लॉग मी पार्ट टू म्हणून बनवलेला आहे, कारण तो लास्ट ब्लॉग आपला भरपूर मोठा झाला असता, त्याच्यामुळे हा ब्लॉग मी पार्ट टू म्हणून बनवत आहे. गाईज, या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे आमच्या गावातील होली आणि होली कशा प्रकारे सेलिब्रेट होते. गाईज, एक गाव एक होली असा आमच्या गावातील कॉन्सेप्ट असतो आणि या वर्षीचा मान हा देऊलालीचा आहे. देऊलालीने पण सुंदर असे आयोजन केलेलं आहे. जवळजवळ आठ कुटुंबांनी, आठ कुटुंबातील फक्त आठ कुटुंबांनी आठ वर्षातून एक ते आठ ते नऊ वर्षातून एकच वेळ हा होलीचा मान प्रत्येक कुटुंबियांना मिळत असतो आणि या वर्षीचा मान हा देव देवलालीचा आहे. तर काही या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या गावातील होली कशा प्रकारे सेलिब्रेट होते आणि काय फुल मस्ती मजा या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळणार. त्याचप्रमाणे बाजूला तुम्ही पार्टी बघू शकता. हे आमच्या जी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं की पार्टी पार्टीची मॅनेजमेंट आहे, त्या मॅनेजमेंटमध्ये हा लोकेशन आमचा पार्टीचा लोकेशन आहे. एक नंबर मेहनत केली गाईज,
काही चुका नको घेतो, एकदम घातलाय माझा शपथ सांगतो. मग काय सांगू, झाली बरं.
सगळ्यात जास्त मेहनत घेतली आहे ते आजच्या ब्लॉग तुम्हाला बघू शकता, कारण मगासपासून
डेली ब्लॉग पाहिजे.
गाईज तुषारचा सीना निघलाय. गाईज, आपल्या पार्टीचा लोकेशन ना, लोकेशन आमचा ग्राउंडच आहे आणि बाजूला बघू शकता, बाजूला याच्या बाजूला याच्या बाजूलाच आपली होली आहे. आणि जवळजवळ आदेश म्हात्रे, आमचा सुशांत भैया भरपूर अशी मेहनत करताना. गाईज, माझी चष्मा मगाशी घेतली शंभरवाली. मटन, चिकन आणि मच्छी आम्ही लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की मच्छी आणि मटन आणि सुरमई आपला फेवरेट आयटम सुरमई.
पाहू शकता
आणि त्याच्यामध्ये कोकण
बाय, जे ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
आजची मॅनेजमेंट ही तुषारच्या हातात दिली होती सगळ्यांनी, भरपूर अशी मेहनत घेतली त्यांनी आज. इकडे आता मच्छी होणार आहे, इथं इथं पण मच्छी आणि इथं मटन चालू आहे. आमचे कुक प्रेम म्हात्रे.
बस झाले. आमचा आता हे चालू आहे, म्हणजे मेन चालू आहे, म्हणजे एकदम आता म्हणजे
गाईज, मेनू आता मॅरन मॅरन करत आहे.
आई धवाल येऊ नको ना आता आम्ही अजून खरा
माझ्या ब्लॉग मधला सगळ्यात फनी कॅरेक्टर जयेश म्हात्रे आणि तुषार म्हात्रे, ए वन जोडी.
एवन जोडी कुणाल जाते आणि
बघा किस कसा करतो डेली ब्लॉग मध्ये. गाईज, हे दोन कॅरेक्टर
माझ्या माझ्या यांच्या आज लागला ना लागला आहे बारा वाजून बारा.
गाईज, हे दोन कॅरेक्टर दोन कॅरेक्टर माझ्या ब्लॉग मध्ये लागतातच लागतात. जर
जर मसाला जर आणला नाही ना तर उरवला समजायचा.
आणि खरोखर ज्यांनी काम काम धंदा सोडून पार्टी जॉईन केली, असे बाबांचे आणि आजोबांचे
आदित्य म्हात्रे आमचे.
सत्कार.
गुण त्याच्या अंगामध्ये आहेत. असे आदित्य म्हात्रे.
ए बाबू ये मसाला घे, मसाला घे.
मसाला घेतला का?
गाईज, आमचे दादा स्वतः मेहनत घेताना, स्वतः दादा
आणि दादा त्याच्यात चव व्हायची बघ, हातान जादू आहे ती काय नाही त्याला फटका.
फटक्यात जोर ज्याच्या. गाईज, आजचा ब्लॉग हा एकदम क्रेझी होणार आहे आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे की काय घडतं आमच्या गावात, काय बिघडतं. आणि या ब्लॉगमध्ये मी तुम्ही तुम्हाला नक्कीच दाखवणार की आमच्या गावातील होली होली कशा प्रकारे सेलिब्रेट करतात. गावातले हा असा एक उत्सव आहे की आमच्या आमच्या वालीत सेलिब्रेट होतो. अरे त्याला बोलव.
वाये जोरा बोलावा आवऱ्यांचे मामला.
आज काय मेहनत केली यांनी,
भाई केली मी आमच्या घरी होता फ्रीज मागायला फ्रीज आहे.
काय काय त्याला फक्त हुक्का आणलाय तर काय नाही, घरा नेऊन उद्या हुक्का शंभर टक्के शंभर भरलं काय पहिला काय पहिले दिवस पहिले एक हप्ता माझ्या घरा राहील.
अडीचशे भरलं काही माझ्या घरी हुका लागेल.
ए पहिला
मी तुम्हाला सांगतो, यांचं काय ऐकू नका, मी उरणला घेऊन जाणार आहे.
एक हप्ता हुक्का माझ्या घरी राहणार आहे. कोण काय
काही काही बघते म्हणून ताव मारेल हुका आला.
देव बाबा देव माणसा देव
असा हे त्यांना काहीच नाही, व्यसनच नाही त्यांना अजिबात, कुठलाच व्यसन नाही.
एरी बोल. हॅलो
बघा काहीच, कोणाला पाहिजे असेल पोरगा
हॅलो बोल बोल बोल.
तर बघा बिनव्यसनी, कोणाला बिनव्यसनी पाहिजे असेल तर संपर्क साधा माझ्याशी, मी नक्कीच सेटिंग लावून देईन.
मला चार आण सगळ्या गुलाबी आण त्या.
अजून काहीच झाला नाही आहे सगळा आपला ब्रँड.
काही काही आता बँड बघा बनवलेला आहे. ऍक्टिंग कर ये पटकन.
याने जामच मनाव घेतलाय रे, सणा सण इसका कापते बघ.
अरे ये ये असा फोतरा जरा हुका ये.
आमचा लाडका संचित समाधान म्हात्रे यांचे आगमन झालेले आहे, तसेच वेद समीर म्हात्रे यांचे सुद्धा आगमन झालेले आहे. त्यांचं शॉल आणि श्रीफळ देऊन बाबा बाबा सुरमई एक नंबर माल. हा
हॅपी होली.
हॅपी होली. हे होली भोवती फेऱ्या मारताना नाही, चुकीचं आहे. तुषार तुला पटला, तू म्हणजे तू बायकोसोबत मारणारच फेर
बाई तूच मार मी बसीन.
मग
भाई का मारलं?
पाया पडायची काय?
नाही, चुकीचं आहे.
मला का
फेर मारणं नसताना ऍक्च्युली. जय तुम्ही मारलं
नाही मारलं आपल्या दोघा.
मला आद्या मी काय होतो,
आजा मारलं बोल.
मी पहिला शिव दिलाय बैल का फेऱ्या माझा बायकांची माणशी होती.
काय?
मी भाईला बैल हे भाई ये नको
आई झाली भाईला बैल बोललास. आई झाली भाई पोचक पोचक तू.
अरे मी युट्यूबला शास्त्रात लिहिलेलं आहे वट
हा
तू वर जा असे.
पूर्ण वगैरे तू वरची इच्छा लिहिलेली असतात.
अकरा नाही दहा पन्नास साडे अकरा वाजता धुंदळ होत्या अर्धा तास.
मारते आली तू.
आठ चारशे याच्याकडे एक हजार पासष्ट रुपये बाहेर त्याच्याकडे आहे.
मापा आवरा पैसे आवडत नाही. दाखवा
ओके, सात हजार तीनशे पस्तीस.
सहाशे मार.
मारलं एक कोणाचे एक एक आहे. ओके, मायनस मायनस आठ हजार चारशे एक हजार पासष्ट.
थांब ना, बरं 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 मार. मापा पैसे नाही आवाज.
एक हजार पासष्ट रुपये. ए, टाळ्या फटा. एक हजार रुपयाचा झोल आहे.
मामा घ्या.
पाचशे कर ती चुकी. हा.
स्वप्नालीच्या.
सरस्वती भगवती
भवानी माते की होली माते की यांचे कडचं डीजे वाजव
बजाव ए बजाव ए बजाव, इथं आजला बजाव.
बजाव बजाव.
थांब रे, ए थांब, निको, ए निको थांब. गाईज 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 चालला, गाईज गाईज चाल चाल.
वाज त्यांना यांचे करतो वाजव वारला सगळा भाव चिमोरी आहेत.
ओ भाऊजा.
वाजव वाजीव चला त्याचा होळी चालू.
यांच्या होते.
होली माते की जय, भवानी माते की जय.
ए लेट कोण आला, लेट कोण आला? यो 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 लेट आला, यो लेट आला.
होली माते की जय. वाजव डीजे मागे घे. वाजवत नाही. ए, वाजव.
ओय, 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 ओय. ए, उचल, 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 उचल. ओय, ओय, ओय.
घे धर तो.
घा- नारळ आमच्या घरात फोडताय. बाबा आहे बाबा, पाठी बघ.
धर.
पॉवरफुल बंदा.
भाई है अपना.
दुसरी फेरी काय झाली आमची पिरवाडला. पहिला मानकेश्वरला होतो आम्ही, आता आलो पिरवाडला.
हे लाटेली वर वरती घे, वरती घे.